मी 2 दिवस अगोदर आली होती. नेमकं काय प्रकरण आहे?
माळाकोळी हद्दीमध्ये मौजे परांडा म्हणून गाव आहे. तिथे परवा रात्री 20 तारखेला संध्याकाळी 5:30-6 पासून एक मुलगी मिळाली नव्हती, बेपत्ता झाली होती. त्याच्यानंतर आपण BNS 137(2) under police स्टेशनला गुन्हा दाखल केला. माननीय SP sir, माननीय ॲडिशनल SP sir यांच्या गायडन्सखाली आपण टीम्स केल्या. LCBची टीम आमच्यासोबत होती आणि आपण 10 टीम करून जे इनपुट्स होते त्याच्यावर काम केलं. त्याच्यानुसार आपण गावाच्या बाहेर मुलीला घेण्याचा पॉसिबिलिटी होती, जे इनपुट्स होते त्याच्यावरही तपास केला. त्याचबरोबर घरही तपास केला, गावात तपास केला आणि आज सकाळी आपल्याला ती मुलगी सुस्थितीत मिळून आलेली आहे.
कुठं सापडली नेमकी मुलगी?
गावामध्येच, गावातल्या एका घरामध्ये ती मुलगी मिळाली आपल्याला.
काय असं काय होतं त्या मुलीसोबत?
ते तपासाच्या आम्ही तुम्हाला क्लिअर करू. आता आपली त्याच्यानुसार
मॅडम, आरोपी एकच आहे का दोन आहेत?
आरोपी किती आहेत?
आरोपी 3 आहेत.
तीन आहेत का?
अच्छा.
येस.
का महिला पुरुष?
आता त्याचे सर्व डिटेल्स आम्ही तुम्हाला देऊ.
अच्छा.
अंडर इन्व्हेस्टिगेशन आहेत.
कलम.
कलम कोणते, आरोपी किती, सगळे डिटेल्स आपल्याला थोड्या वेळात मिळतील.
ठीक.
अंडर प्रोसेस आहे. मुलगी सुस्थितीत आहे, मुलगी सुरक्षित आहे. Thank you.